सौरभ हत्याकांडानंतर आता आणखी एका पतीच्या हत्येचं हादरवणारं प्रकरण समोर आलं आहे. या प्रकरणात पत्नीने प्रियकरासह मिळून पतीचा गळा आवळून खून केला. यानंतर हा अपघात असल्याचं सिद्ध करण्यासाठी पतीच्या मृतदेहाजवळ साप ठेवला. त्यामुळे पतीचा मृत्यू सापामुळे झाल्याचा बनाव रचण्यात आला. मात्र शवविच्छेदनातून मृत्यू गळा दाबल्याने झाल्याचं स्पष्ट झालं. पती अमितचा साप चावण्यापूर्वीच मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी अमितची पत्नी रविता आणि तिचा प्रियकर अमरदीप यांना अटक केली आहे. अमितची पत्नी रवितानेच सापाचा कट रचल्याचं अमरदीपने म्हटलं आहे. अमरदीप म्हणाला की 20 मार्च रोजी अमित आणि माझं भांडण झालं. या दरम्यान त्याने माझा हात कापला. यानंतर त्याने माझ्या मागे 4-5 मुलांना लावलं. ती मुलेही माझ्या घरी आली. त्यापैकी एकाने मला हाक मारली, पण मी बाहेर गेलो नाही, त्यामुळेच मी वाचलो. पण यानंतरही अमित मला वारंवार मारण्याची धमकी देत होता. अमितला सापाचा दंश होऊन मारण्याची कल्पना रविताची होती. तिने मला सांगितलं की तिचा नवरा तिचा खूप छळ करतो. तो तिला अनेकदा मारहाण करतो. तो तिला बेल्टने मारहाण करायचा. ती या सर्वांना कंटाळली होती. मी तिला सांगितलं की तू पोलीस ठाण्यात जा. मी तिला घटस्फोट घेण्याचा सल्लाही दिला, पण तिने सांगितलं की अमित तिला घटस्फोट देत नाही. मग ती म्हणाली, अमितला कसंही करून मारून टाक, साप घेऊन ये. याबाबत मी माझ्या गावातील एका मुलाशी सापाबद्दल बोललो. त्याने मला एक नंबर दिला. त्यावर आम्ही बोललो आणि सापाचा सौदा 1000 रुपयांना झाला. मी तो साप घेऊन बॅगेत ठेवला. त्याच रात्री रविताने फोन केला. तिने सांगितलं की अमित झोपला आहे, घरी ये. मी घरी पोहोचलो आणि आम्ही दोघांनी मिळून त्याचा गळा आवळला. या दरम्यान तो ओरडला, पण त्याचा आवाज कोणी ऐकला नाही. यानंतर मी साप त्याच्या अंथरुणात सोडला. त्यानंतर या विषारी सापाने अमितच्या शरीराला अनेक वेळा चावा घेतला. याचा व्हिडिओही तयार करण्यात आला होता, जेणेकरून या घटनेला अपघात सांगता येईल. अमरदीपच्या म्हणण्यानुसार त्याने आणि रविताने हा संपूर्ण कट सुमारे 5 ते 7 दिवसांपूर्वीच रचला होता. सुमारे 6 महिन्यापूर्वी दोघांची भेट झाली होती. दोघेही एकत्र कामाला जायचे. या दरम्यान त्यांच्यात प्रेमसंबंध निर्माण झाले. रविता विवाहित असून तिला 3 मुलं आहेत हे अमरदीपला माहीत होतं. पण वयाच्या 19व्या वर्षी तो त्याच्यापेक्षा 8 वर्षांनी मोठ्या असलेल्या रविताच्या प्रेमात पडला होता.